आपल्या भारताने 6 मेच्या रात्री पाकिस्तानवरती आणि POKवरती स्ट्राईक केला. यानंतर आता या गोष्टीला जवळजवळ 32 तास उलटलेले आहेत. यानंतर ही देखील भारत आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे काल रात्रभर काय काय घडलं त्याच्यावरती आपण एक नजर टाकूया, कारण अतिशय दुर्दैवी अशी घटना आत्ता समोर आलेली आहे. ही गोष्ट म्हणजे काल सकाळपासून पाकिस्तानच्या आणि भारताच्या दरम्यानच्या LOCवर आणि इंटरनॅशनल बोर्डवर दोन्ही ठिकाणी पाकिस्तानकडून म्हणजे पाकिस्तानच्या सैन्यांकडून मोठ्या प्रमाणात गोळीबार चालू होता आणि या गोळीबाराबरोबरच आपण काहीतरी करून दाखवलं पाहिजे अशा उद्देशाने पाकिस्तानच्या सैन्याने तोफगोळ्यांचा मारा देखील केला. म्हणजेच काय तर एक प्रकारचे मोटर सेलिंग असे देखील म्हणता येईल. याचे उत्तर भारतीय सैनिक कंटिन्यू पाकिस्तानला देत आहेत, पण पाकिस्तान हे जे आर्टिलरी सेलिंग करत आहेत ते सेलिंग भारतीय सैन्यांवर न करता राजौरी, पूंछ आणि तंगदार या सेक्टरमधल्या रहिवासी भागातल्या तिथल्या लोकांवर आणि त्यांची घर उद्ध्वस्त करण्यासाठी करत आहेत. त्याचबरोबर या सेलिंगमध्ये आत्तापर्यंत 16 सामान्य नागरिकांचा मृत्यू झाला आहे, म्हणजेच ज्यांचा या भारत आणि पाकिस्तान युद्धाशी काहीही संबंध नाही. पूंछमधल्या एका गुरुद्वारावर काल हल्ला होऊन या गुरुद्वारामध्ये 3 शिखांचा मृत्यू झाला आहे, जे फक्त या गुरुद्वारामध्ये दर्शनासाठीच आले होते. त्याचबरोबर काल रात्री भारताच्या 5व्या फेर रेजिमेंटचे जवान lancenaikdineshkumar हे काल पाकिस्तानने केलेल्या LOCवरच्या पोचमध्ये केलेल्या शेलिंगच्या फायरिंगमध्ये जखमी झाले होते आणि काल रात्री त्यांचं निधन झालं. हे व्हाईट नाईट कोर्प्स या भारतीय सैन्याच्या विनय याबद्दलची माहिती, महत्त्वाची माहिती एक्स यामध्ये ट्विटच्या माध्यमातून लोकांना दिली. पाकिस्तानने केलेल्या हल्ल्यानंतर दिनेश कुमार हे बऱ्याच काळासाठी जखमी झाले होते आणि ते हॉस्पिटलमध्ये देखील होते. भारताच्या ज्या प्रकारवर हल्ला केला होता तो फक्त दहशतवाद्यांसाठी आणि दहशतवाद्यांवरच फोकस असा हल्ला केलेला होता भारताने, पण पाकिस्ताननं जो मात्र हल्ला केलाय तो अंधाधुंदा गोळीबार केलाय, अंधाधुंदा शेलिंग केले, जी की lancenaikdineshkumar हे भारताचे हरियाणाचे आहेत आणि हरियाणा सरकारने देखील म्हणजेच त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांना श्रद्धांजली अर्पित केलेली आहे. म्हणजे पूंछमध्ये राहणाऱ्या हजारो लोकांनी हे सांगितले आहे की आम्ही काल रात्री घरी झोपलो होतो आणि आमच्या घरांवर येऊन दारुगोळा पडला होता. या हल्ल्यामध्ये ज्या लोकांचा मृत्यू झाला आहे त्यामध्ये 4 लहान मुलं होती आणि हे पाकिस्तानसाठी अत्यंत लाजिरवाणी बाब आहे, कारण पाकिस्तान सामान्य लोकांवर युद्ध लादत आहे. आणि यामध्ये 12 वर्षाची रुस्काचा, जिचा या युद्धाशी काहीही संबंध नाही, सध्या ती हॉस्पिटलमध्ये आहे. त्याचबरोबर आत्तापर्यंत या पाकिस्तानने केलेल्या 43 लोक जखमी झालेले आहेत. म्हणजेच काय तर पाकिस्तानने जो हल्ला केला होता याच्यामध्ये 43 लोक जखमी झालेले आहेत.
आणि पाकिस्तानी सैन्यांनी जो हल्ला केला आहे तो भारतीय लोकांच्यावरच केलेला आहे आणि भारतीय सैन्यांवर आहे. भारताने करताना असा कुठलाही हल्ला पाकिस्तानच्या सामान्य जनतेवर किंवा पाकिस्तानच्या सैन्यांवर केलेला नव्हता आणि याचे उत्तर एक युद्ध असं समजूनच दिले जाईल असं भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटले आहे. अमित शहा यांनी सैन्याला LOCवर इटालियनसाठी म्हणजेच उत्तर देण्यासाठी सज्ज राहायला सांगितले आहे. अमित शहांना असं देखील सांगितलं आहे की लोकांना जीव वाचवणं ही आपली प्राथमिकता आहे, त्यासाठी लोकांना सुरक्षित ठिकाणी लवकरात लवकर हलवण्यात यावं. या गोष्टीचा परिणाम येणाऱ्या काळात युद्ध होण्यास होऊ शकतो, कारण भारताने पाकिस्तानच्या कुठल्याही सैनिक पोस्टवर हल्ला केलेला नव्हता. काल जे मीडिया ब्रोकिंग सोफिया कुरेशी आणि भूमिका सिंग यांनी जी केलं होतं त्यामध्ये त्यांनी हेही सांगितलं होतं की भारताने कुठल्याही सामान्य लोकांना लक्ष्य केलेलं नाही किंवा सैनिकी पोस्टला देखील लक्ष्य केलेलं नाही. या हल्ल्यातून पाकिस्तानला काही फायदा होणार नाही, त्यांना फक्त भारताचे किती लोक मारले गेले हा नंबर तेवढा दाखवता येईल, पण ज्यांना मारलं ते सामान्य लोकच आहेत. सामान्य लोकांचे जीव घेणे हे एक भित्रेपणाचे लक्षण आहे. ज्यांच्यामध्ये दम नसतो तेच लोक अशा प्रकारचे सामान्य लोकांवरती गोळ्या घालतात आणि ज्यांच्या हातात बंदूक नाही त्यांना धर्म विचारून मारतात. अशा प्रकारच्या हरकती पाकिस्तानच मागच्या अनेक वर्षात केलेल्या आहेत, म्हणजे हे पाकिस्तानच फक्त करू शकते. अशा भित्रेपणाची लक्षणं आहेत या पाकिस्तानकडे. पण याशिवाय जे जिनेवा कन्व्हेन्शनच्या विरुद्धात आहेत आणि तुम्हाला जर उघडपणे हे युद्ध लढायचंच असेल तर तुम्ही भारतीय सैन्याबरोबर लढा, पण पाकिस्तान भारतीय सैन्याबरोबर युद्ध लढणं नसून ते सामान्य लोकांनाच टार्गेट करत आहे आणि त्यांच्याबरोबरच युद्ध लढतंय, जे ते मागच्या जवळजवळ 70 ते 75 वर्ष करत आलेलं आहे. येणाऱ्या काळात भारत या गोष्टींसाठी अत्यंत कडक शब्दात उत्तर देईल असं भारताने स्पष्टच केलेले आहे. काल भारताने पाकिस्तानच्या दहशतवाद्याच्या जे हल्ले केले होते त्याच्यानंतर पाकिस्तानचे सैन्य आणि पाकिस्तानचे दहशतवादी आणि त्यांचे नातेवाईक हे काल दिवसभर अनेक रात्री उशीरपर्यंत या हल्ल्यात मृत्यू झालेल्या दहशतवाद्यांचे शरीर त्या ढिगांमधून शोधण्यामध्ये व्यस्त होते आणि काल रात्री उशिरापर्यंत या मृत व्यक्तींचे अंत्यसंस्कार पाकिस्तानमध्ये चालू होते. आणि या पाकिस्तानच्या मिलिटरीचे कितीतरी महत्त्वाचे अधिकारी या दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित होते. एक प्रकारचे पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना पूर्ण सपोर्ट असल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर काल रात्री भारताने जम्मू, अमृतसर आणि दिल्ली अशा महत्त्वाच्या आणि अत्यंत सेन्सिटिव्ह अशा ठिकाणावर ब्लॅकआउट केलं. या ब्लॅकआउटचे देखील काही व्हिडिओ समोर आलेले आहेत. आणखी एक गोष्ट म्हणजे डोनाल्ड ट्रम्प जरी भारताचे मित्र असा स्वतःला सांगत असेल तरी काल रात्री त्यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे ती अत्यंत सावधपणे दिली आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प सारखा माणूस इतका सावध कधीपासून बोलायला लागला हा प्रश्न नक्की सगळ्यांना पडतोय. ते म्हणाले की भारत आणि पाकिस्तान या दोघांनी देखील एकमेकांना पुरेसे जखमी केलेले आहे, त्यामुळे आता थांबवायला काहीच हरकत नाही. माझे भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशांशी चांगले संबंध आहेत आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर यांचे भांडण थांबावे. जर मी या मुद्द्यावर काही मध्यस्थी करू शकत असेल तर ती करायला मी तयार आहे. पण भारत आणि पाकिस्तानच्या मुद्द्यावरती जवळजवळ 50 ते 60 वर्षापासून भारताला स्टँड क्लिअर आहे. म्हणजेच इंदिरा गांधींनी 1971 साली सांगितलं होतं की भारत आणि पाकिस्तानमधला वाद, मग तो काश्मीरचा असो किंवा इतर कोणताही असो, हा फक्त द्विपक्षीय वाद आहे. यामध्ये कुठल्याही देशाचा, कुठल्याही संस्थेचा आणि कुठल्याही व्यक्तीचा काहीही संबंध नाही. तो मिटवायला फक्त भारत आणि पाकिस्तान हे दोघेही समर्थ आहेत. तर या काल रात्रभरात घडलेल्या घडामोडी पुन्हा भेटूया अशाच माहितीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल जीवनावरील इतिहास. धन्यवाद.